आज 27 फेब्रुवारी इवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कविवर्य कुसुमाग्रज यांची जयंती आणि या जयंती दिनी संपूर्ण महाराष्ट्राभर मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. त्यानिमित्त मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्याला मराठी शिकवणारे मराठीचे अध्यापक श्री राठोड सर यांचा या ठिकाणी आपण मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सत्कार करत आहोत. मी सर्वोदय सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी राठोड सर यांचा मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
शिक्षक असले काळे सर तरी काळे सर म्हणून आज त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार करतील काळे सर, यांचा सत्कार करतील MD sir. Shri Kale sir यांचा सत्कार होत आहे.